स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. आणि त्यामध्ये काजू टाकल्यानंतर ज्यावेळेला लाल जमते त्यावेळेला समजायचा तो काजू गावठी, जसं ऑइलपणा बदाममध्ये दिसतो.
हा हा हा
पोटासाठी मनुके चांगले असतात. हा मॅक्झल खजूर आहे साईज. आपल्याकडे खजूर 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे. कुणाकुणाचा बजेट कमी असतं त्यामुळे आपण लहान साईज मध्ये 900 मध्ये पण व्हाईट अंजीर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा. अच्छा.
मार्केटपेक्षा रेट कमी.
हा हा.
क्वालिटी वगैरे उत्तम आहे, रिझनेबल प्राइस आहे त्यांची.
अच्छा.
आणि मूळ म्हणजे मराठी माणसाचं दुकान आहे, तर मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, आपली माणसं पुढे आणली पाहिजे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज आपण आलो मस्जिद बंदरला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रायफ्रूटचं एक शॉप आपण एक्सप्लोर करणार आहोत. सागर दादांचं हे शॉप आहे आणि शॉपचं नाव आहे माऊली ड्रायफ्रुट्स. मस्जिद बंदरमध्ये एकमात्र असा मराठी उद्योजक आहे, त्या उद्योजकांचा आज आपण शॉप एक्सप्लोर करणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे या शॉपमध्ये जे आहे ते बाकी दुकानांपेक्षा प्राइस सुद्धा कमी आहे, रिझनेबल रेटमध्ये आणि क्वालिटी सुद्धा दर्जेदार आहे. पूर्ण पत्ता वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेकआउट करा. तर मित्रांनो, इकडे येण्यासाठी आहे ना तुम्हाला मस्जिद बंदर स्टेशनला उतरायचं आहे आणि मुंबादेवीला जो रस्ता जातो ना त्याच रस्त्याने सरळ तुम्हाला चालायचं आहे. इंडस इंडिया अशी बँक दिसेल तुम्हाला, सरळ आत यायचंय. मस्जिद बंदर स्टेशनहून आल्यानंतर पहिला राईट मारायचा, आत आल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपलं माऊली ट्रेडर्स करून हे ड्रायफ्रूटचं शॉप आहे. मित्रांनो, आता आपण आलोय माऊली ड्रायफ्रुट्स मध्ये. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
सागर गुरव.
दादा, आपल्या दुकानामध्ये काय काय पाहायला मिळेल आपल्या व्ह्युअर्ससाठी?
आपल्याकडे ऑल ड्रायफ्रूट आपल्याकडे आहेत.
हा.
काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर, विविध प्रकारचे अजून ड्रायफ्रूट आपल्याकडे आहेत.
अच्छा.
अक्रोड आहे, आवळा आहे.
मग आपल्या दुकानाची खासियत काय आहे? बाकी इथे बरेच दुकान आहेत,
क्वालिटी एक नंबर असणार आहे आणि इतर व्यापाऱ्यांपेक्षा किंवा दुकानवाल्यांपेक्षा थोडा रेट आपल्याकडे कमीच आहे, कमी आहे रेट.
कमी आहे. अच्छा, आणि क्वालिटी उत्तम आहे आणि महत्वाचं म्हणजे मराठी उद्योजकाचं दुकान आहे.
क्वालिटी उत्तम, सगळ्यात पहिला क्वालिटी. हो, आपण मार्केटमध्ये एकटाच आहे मराठी इथे.
वा.
माऊली ड्रायफ्रूट म्हणून आपलं दुकान आहे इथे.
अच्छा अच्छा,
बिग काजू आहेत, मोठी, सर्वात मोठी व्हरायटी आहे.
मोठा घर आहे.
हो, ह्याच्यामध्ये 180 आणि 210 दोन्ही मिक्स आहे.
अच्छा,
ह्याची प्राइस होलसेल आपल्याकडे 1400 रुपये आहे.
1400 रुपये.
1400 रुपये होलसेल प्राइस आहे ह्याची.
अच्छा, म्हणजे हे W180 आहे.
हा मार्केटमध्ये हा हो. आणि
आता हे जे दादा W180 किंवा 210 याचा अर्थ आमच्या व्ह्युअर्सला सांगाल का थोडक्यात?
हा जेवढा तुम्ही उंच मोठा माल बघणार तो W180
हा, कमी कमी होतो ना तो नंबर.
नंबर, हो, कमी कमी होतो. आणि जेवढा तुम्ही छोटा बघणार तेवढा अंक वाढतो. W400, W320, W240 असे काजूची व्हेरायटी आहे.
अच्छा अच्छा
आणि सांगायचं म्हणजे काजू आपण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे, स्वतःच आहे आपले, स्वतः का फॅक्टरीमधनं आपले काजू येतात.
अच्छा, तुमचं स्वतःची फॅक्टरी आहे, तुमच्या स्वतःच्या फॅक्टरीतले काजू आहे.
हे बघा, हे मिक्स 900 रुपये मध्ये आपण थोडी मोठी व्हेरायटीचे काजू, मोठे आहेत सर्व काजू आपल्याकडे, व्हेरायटी मोठी काजूमध्ये.
वा, म्हणजे हा, वा, छान छान. आणि काजूचे काय फायदे असतात दादा?
काजूचे फायदे हार्टसाठी एक उपयोग होतो आणि बट रक्ताचा रक्तवाहिनी एकदम शुद्धीकरण वगैरे, त्या खूप इम्पॉर्टंट रोल आहे काजूचा.
अच्छा, हा, रक्तवाहिनी. अच्छा, त्यामध्ये काजूचा खूप इम्पॉर्टंट रोल असतो. वा.
ते आपल्याकडे 840 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
840, 860, 900, 1000.
हा.
तर तुकडाही आपल्याकडे आहे.
तुकडा काजू सुद्धा उपलब्ध.
840 रुपये आहे. 800 रुपयाला सुद्धा आपल्याकडे तुकडा आहे आणि 700 रुपयाला पण आपल्याकडे तुकडा आहे.
आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या फॅक्टरीतले आहे म्हणून हे स्वस्त आहे.
जसा फॅक्टरीतले 700 रुपयाला पण आपल्याकडे तुकडा आहे. आहे पाकळी, काजू पाकळी.
हा हा.
ही लोकल काजू पाकळी आहे, खायला एक नंबर गोड आहे.
अच्छा.
ओके, खाऊन बघा पाहिजे तुम्ही पण.
नक्की नक्की. हे बघा, दादांनी आपल्याला काजू दिलेले आहे टेस्ट करण्यासाठी. आपण खाऊन बघूया आपण कशा प्रकारे लागतो. अरे दादा, या काजू आणि ते आपण जे इम्पोर्ट करतो त्यामध्ये खूप फरक आहे.
ज्या वेळेला तोंडामध्ये काजू टाकल्यानंतर ज्या वेळेला लाळ जमते त्यावेळेला समजायचा तो काजू गावठी.
हा. अच्छा, म्हणजे हा गावठी काजू आहे.
गावठी, त्याला चव असते. आणि जो इम्पोर्ट असतो, जो पावडर खाल्यासारखाच वाटतो, तोंडामध्ये एक आपण चिंच कशी खाली की पाणी सुटतं, तसं काजूचा तुकडा खाला की जाणवायला पाहिजे की गावठी आहे का इम्पोर्ट आहे.
हम्म. बरोबर. हा, बरोबर.
काजूचा हा फरक आहे. हे बदाम आहे, हे अमेरिकन बदाम रनिंग बोलतात त्याला.
हा. अच्छा.
हे आपल्याकडे 900 रुपयांनी स्टार्ट आहे.
अच्छा, म्हणजे बदाम मध्ये किती प्रकार येतात दादा?
ओके, मग बदाममध्ये 2-3 प्रकार येतात. त्यामधला एक आपल्याकडे इंडिपेंडंट आहे, हा 800 रुपये किंमत आहे.
हा.
त्यामध्ये हा 840 आहे. याच्यापेक्षा मोठी साईज बिग, याला SP आहे म्हणजे मोठा. ह्याच्यामध्ये जो अमेरिकन मध्ये आहे त्याच्यामध्ये हा 960 मध्ये आहे. त्यामध्ये ऑइल जास्त आहे. 2800 रुपयाला आपल्याकडे ममरा बदाम आहे.
अच्छा,
मार्केटमध्ये 3200 रुपये, आपल्याकडे 2800 रुपये.
अच्छा, म्हणजे मार्केटपेक्षा आपली प्राइस कमी आहे.
ऑइल असतं, जसं ऑइलपणा बदाममध्ये दिसतो, जास्त असतो.
हा. अच्छा, ऑइल जास्त आहे.
हो, आणि खायला गोड हा बदाम.
अच्छा. आणि अच्छा, मग बदाम कोणता चांगला असतो आपला? मामरा बदाम चांगला का अमेरिकन?
मामरा बदाम लहान मुलांसाठी जास्त चांगला, हा IQ लेवल, हो, आणि मेमरीसाठी.
IQ लेवलसाठी, डोक्या. हा.
आणि हा रेग्युलर पाण्यामध्ये भिजून वगैरे खायला हा अमेरिकन रनिंग बदाम बोलतो त्याला.
अच्छा.
900 रुपये किलोवाला आहे.
अच्छा, पाण्यामध्ये भिजवून खायचं आणि मग त्याचं ते, हा, मग ते फॅटिक ऍसिड असतं त्याला, ते निघून जातं.
भिजून खायला, हो, ते साल वगैरे निघतात आणि फुगतात ते बदाम पाण्यामध्ये, हो, निघून जातात.
बरोबर.
हा आहे अक्रोड.
अच्छा.
अक्रोड तुकड्यामध्ये येतो हा, 1400 रुपयाला आहे अक्रोड तुकडा.
हा. हा. अच्छा, हा तुकड्यामध्ये येतो आणि अक्का एक येतो ना?
ओके, हा तुकड्यामध्ये येतो. तसे अक्का आहे 1600 आहे, 1800 आहे.
अच्छा अच्छा.
अशी साईज जेवढा मोठा घेणार तेवढा महाग आहे.
हा. अच्छा.
ओके, अक्रोडमध्ये प्रकार म्हणजे हा 32-36 मिक्स येतो, साईज बोलतो त्याला, 32-36 मिक्स आहे, 36 मिक्स येतो.
हा. अच्छा, 32 आणि 36 मिक्स येतात.
आणि हा 36 प्लस येतो, हा डायरेक्ट 1800 रुपयाला आहे.
वा.
आणि
एक गोष्ट मी नोटीस केली या दुकानामध्ये की जो कस्टमर येत आहेत ते पाव किलो मागतायत, तर तुम्ही तोलून त्यामध्ये जास्त देताय.
हो, आणि प्रत्येक कस्टमरला आपण टेस्ट करायला देतो, सर्व टेस्ट करायला देतो.
ऍक्च्युली मी एक गोष्ट नोटीस केली. हा,
टेस्ट करून कस्टमरला आवडले तरच आपण पॅक करतो.
बरोबर.
आणि जे बरणीमध्ये माल भरलेला आहे तोच कस्टमरला आपण देतो.
हा, बरोबर. कस्टमर पण त्यामध्ये आनंद होतो त्याला पण, कारण तुम्ही काय बऱ्याचदा मी आता APMC market वगैरे फिरतो, त्यामध्ये काय होतं की जे टाकतात आणि त्यातून वजन केलेले काढतात, पण इथे तुम्ही ऑलरेडी जे वजन आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्तच प्रत्येक कस्टमरला त्यामध्ये भरता आणि समोरासमोर होतं, डोळ्यासमोर.
हो, हो, प्रत्येक कस्टमरला दिवाळी डोळ्यासमोर. हा पिस्ता आहे, हा इराणी पिस्ता.
अच्छा, इराणी पिस्ता. अच्छा, इराणहून इम्पोर्ट केलेला.
हा हो, ह्यो याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असतं.
हा.
ओके, रोस्टेड पिस्ता बोलतात त्याला.
अच्छा.
ओके, हा खायला एक नंबर चवदार.
हा.
तसंच बघायला गेलं तर आपल्याला अमेरिकन पिस्ता आहे, 1200 रुपये किलोवाला आहे.
हा. अच्छा.
दाखव बाळा, 1200 वाला.
हा खारा खारा कोणता असतो?
खारा दोन्ही पण हे खारे आहेत.
अच्छा, दोन्ही पण खारे आहेत.
हो,
आणि साधा पण येतो का?
साधा पण येतो.
अच्छा.
हा 1200 रुपये किलो, हा 1400 रुपये किलो.
अच्छा, छान. आणि याचे काय फायदे असतात दादा?
हा हाडसाठी खूप हो
हार्टसाठी चांगलं असतं. हा, कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतं.
कमी होतो. हो, चांगला आहे.
डायबिटीज वाल्यांसाठी पण चांगलं आहे. बरोबर, गुड कोलेस्ट्रॉल साठी.
मग खारटपणा कमी असतो याच्यामध्ये, यामध्ये खारटपणा थोडा जास्त असतो, त्याच्या कमी असतो.
हा. अच्छा, यात खारटपणा जास्त असतो, यात कमी असतो. मग कोणता वाला चांगला असतो?
हा वाला चांगला आहे.
अच्छा.
हा इराणी आहे आणि हा अमेरिकन आहे.
हा. अमेरिकन.
1600 वाला आहे.
हा 1600 वाला आहे.
फुल बिग साईज, मोठा, मोठी साईज आहे.
साईज मोठी आहे. अच्छा. यात काय हिरवागार असं बघायचं का?
हा हिरवागार आहे, याच्यात पण मीठ कमी असतं. आपण चांगलं आहे, साईजला खूप मोठा आहे.
हा. अच्छा.
हा रोस्टेड आहे हा सुद्धा.
अच्छा. अच्छा, रोस्टेड.
हा जर का आपल्याकडे 1 किलो घेतला तर आपण हा डायरेक्ट 1500 देतो कस्टमरला, कमी पण करतो डायरेक्ट.
हा. अच्छा, कमी पण करता. मगाशी मी पाहिलं कस्टमरला तुम्ही कमी करता.
हो,
मला या दुकानाचे वैशिष्ट्य हेच वाटतं, एक तर तुम्ही आलेल्या गिरायकांना नाराज नाही करत.
क्वांटिटीने माल, कस्टमर जेवढा आपल्याकडे क्वांटिटीने माल घेतो तर आपण त्यांना थोडं रिजनेबल रेट अजून कमी करायचा प्रयत्न करतो.
हा, रिझनेबल कमी करता. आणि तसं पण मार्केटपेक्षा तुमच्याकडे रेट कमीच आहे.
रेट सर्व कमी आहेत. इंडियन मनुका.
अच्छा.
ओके, हा बाहेर हा पण हा सीडलेस आहे, हा विदाउट सीडलेस असतो.
हा. हा. अच्छा.
हा आपल्याकडे 520 पासून स्टार्ट आहे.
हा, 520 पासून स्टार्ट आहे.
520, 560, 580, 600 एवढ्या रेंजचा आपल्याकडे मनुका अवेलेबल.
अच्छा. हा.
ह्याच्यामध्ये लांबडा येतो तो 600 पर्यंत येतो.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये सीडलेस येतो आणि सीडवाला येतो.
हा.
सीड आपल्या दोन प्रकार आहेत.
अच्छा, दोन प्रकार आहेत.
सीड आहे 480 वाला आहे, सीडलेस आहे 600 वाला आहे.
हा.
पोटासाठी मनुके चांगले असतात.
हा.
हे पाण्यामध्ये भिजून खायला खूप चांगले असतात.
डायजेशनसाठी.
डायजेशन
हो, पोटाचे काही प्रॉब्लेम असेल.
प्रॉब्लेम असला की हे पाण्यात भिजून खायला मनुके चांगले असतात.
बेस्ट आहे. हा कोणता खजूर आहे दादा?
हा मॅकझल खजूर आहे.
मेजूल.
मॅकझल हा हो, हे 1400 रुपये किलो वाले आहेत, किलो वाले आहेत मॅकझल खजूर.
अच्छा, खूपच मोठा आहे हा. 1400 रुपये किलो आहे. अच्छा.
आणि हे कलमी आहेत.
अच्छा.
हे कलमी आपल्याकडे 700 रुपये किलो पासून स्टार्ट, 600 पासून स्टार्ट आहे.
700 रुपये किलो पासून. अच्छा.
600, 700, 800, 1000, 1000 हो, जसे घेणार तसे आहेत.
600, 700 घेणार तसे. मग चांगले कोणते असतात दादा?
कलमीमध्ये खायला हा खूप चांगला असतो.
हा, आता यामध्ये पण सॉफ्ट आणि एक कडक येतो, तर हा सॉफ्ट आहे.
हा सॉफ्ट, एकदम सॉफ्ट,
हा, हा तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो.
वेगळं एक मधासारखा आपल्याला याला चव आहे.
हा.
जसा मधाचा कांदा जो असतो तशा प्रकारे हा लागतो, कांदा खायल्यासारखा.
हा. अच्छा. हा.
हा एवढा सॉफ्ट आहे आणि गोड आहे.
अच्छा.
आणि हा ब्लडसाठी चांगला असतो.
ब्लडसाठी चांगला आहे.
मग यातून स्टार्टिंग प्राइस तरी कितीपासून होते आपल्याकडे?
आपल्याला मॅक्झोल 1400 एकच क्वालिटी ठेवले, बिग साईज 1400ला उत्तम.
हा, अच्छा, म्हणजे उत्तम दर्जाची क्वालिटी ठेवली.
हो, हे मार्केटमध्ये 1800 1600च्या रेंजमध्ये जातो.
मार्केटमध्ये हा किती?
1800 1600.
अच्छा, हो, म्हणजे 400 रुपयांनी कमी आहे.
हो, प्रॉपर मार्केटमध्ये गेला. हो, कमी आहे. हे तिकडे रेट खूपच जास्त आहे, पण आपल्याकडे हा 1400 स्टार्ट आहे आणि हा 700 रुपयापासून स्टार्ट आपल्याकडे.
हा, अच्छा अच्छा, आपल्याकडे.
हो, आणि 700 मध्ये पण साईज देतो आपण.
अच्छा,
याच्यामध्ये साईज आहे, काही साईज नाही असे नाही, साईज आहे 700 रुपयापासून, मोठी साईज आहे.
हा, साईज आहे, मोठी साईज आहे. बरोबर.
आपल्याकडे खजूर 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते डायरेक्ट 360 400.
अच्छा, हा,
मग कलमी आहे 700 रुपयापासून खजूरमध्ये
अच्छा, म्हणजे 120 पासून स्टार्टिंग आहे.
पासून स्टार्टिंग आहे. लाल खजूर 120 रुपये आहे.
हा, बरोबर.
ओके, तसं क्रिस्टलमध्ये आहे किमिया ओरिजिनल 200 रुपये अर्धा किलो.
हा हा, हा पण भरपूर चालतो ना किमिया?
किमियाला भरपूर मागणी आहे आणि किमिया लूजमध्ये आपल्याकडे 400 रुपये किलो आहे.
भरपूर मागणी. अच्छा
हे आपल्याकडे अंजीर आहेत फुल व्हाईटमध्ये.
अच्छा,
ओके, बिग साईजमध्ये आहे.
हा, अंजीर मध्ये काय बघितलं पाहिजे दादा?
अंजीरमध्ये याच्यामध्ये सॉफ्टपणा बघायला, सॉफ्ट बघायचा आहे आणि खायला गोड पाहिजे आणि दुसरी गोष्ट भरलेला राहणार पाहिजे.
हा, अच्छा,
ओके, जेवढं भरलं जाड पाहिजे अंजीरमध्ये आणि व्हाईट, पूर्ण व्हाईट पाहिजे.
जाड पाहिजे. अच्छा, आणि आणि असं सफेद पाहिजे ना? पूर्ण व्हाईट पाहिजे, म्हणजे तो फ्रेश आहे.
हो, फ्रेश आहे.
अच्छा, काय काय एकदम असे ब्राऊन आणि ब्लॅक झालेले असतात ना?
ब्लॅक मध्ये पण येतात, मग ते स्वस्त क्वालिटी आहे, स्वस्त क्वालिटी आहे, 900 1000 रुपयेपर्यंत ते भेटतात.
हा, ते स्वस्त क्वालिटी होते. बरोबर. अच्छा अच्छा, पण हा best quality.
ओके, हा Best quality white. White मध्ये गेला तर आपल्याकडे 1200 पासून स्टार्ट होते, 1200 ते 2000 पर्यंत.
हा, अच्छा
याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे आपल्याकडे अंजीरमध्ये आणि याच्यामध्ये व्हाईट मध्ये लहान पण आहे 900 वाली, ती पण पेटी तुम्हाला दाखवतो.
अच्छा
आहे 900 रुपये, 900 रुपयापासून स्टार्ट आहे हा अंजीर, फुल व्हाईट आहे, क्वालिटी आहे आपल्याकडे.
अच्छा, हा, आपण म्हणजे तुमच्याकडे क्वालिटी खूप छान आहे.
कुणाकुणाचा बजेट कमी असतं त्यामुळे आपण लहान साईजमध्ये 900 मध्ये पण व्हाईट अंजीर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, अच्छा, वा, आणि जाड आहे तो.
हा जाड आहे, भरलेला आहे आणि हा सुद्धा सॉफ्ट आहे खायला.
हा, बरोबर, हा सुद्धा सॉफ्ट आहे.
हो, खायला गोड पण आहे आणि सॉफ्ट पण खायला.
अच्छा, आणि हा किती दिवस राहतो असा?
असा कलर याचा जवळजवळ 2 महिने सोडत नाही.
हा, त्याला असं गुंडाळून ठेवायचं ना कपड्यामध्ये?
विदाउट फ्रीजर गुंडाळून फडक्यामध्ये वगैरे पिशवीमध्ये व्यवस्थित पॅकिंग असतो.
अच्छा
जेवढा तुम्ही याला सेफ्टी ठेवणार तेवढा कलर लवकर सोडणार नाही.
अच्छा, आणि याचे फायदे काय असतात दादा?
ह्याचे फायदे पोटासाठी होतो, हाडांसाठी.
अच्छा,
ओके, हे खाल्ल्याने एकदम पोट पण साफ होतं. पाण्यामध्ये भिजवून ठेवलं रातभर तर सकाळी उठून खाले तर याच्याने पोट सुद्धा साफ होतं आमोशा पोटी खाल्ल्याने.
हा हा,
हा अंजीर 1200 रुपये रेंज पासून आहे.
अच्छा,
ओके, आणि एकदम सॉफ्ट आहे, फुल सॉफ्ट एकदम आणि भरलेला दाणा आहे.
हा, अच्छा अच्छा,
हा बघा, भरलेला दाणा, फुल व्हाईट आणि खायला खूप गोड हा अंजीर.
हा, हे बघा एकदम भरलेला दाणा आहे. हा,
मध्ये आपल्याकडे 360 रुपये स्टार्ट आहे, 400 किमी आहे. एक कलमीमध्ये 700 रुपयापासून स्टार्ट आहे.
हा, अच्छा,
ओके, 600, 700, 800, 900. कोणता आजवा खजूर आहे आपल्याकडे 800, 1000 या रेंजमध्ये आहे.
हा, अच्छा, आणि यामध्ये कोणता चांगला असतो दादा?
याच्यामध्ये किमिया जास्त लोक घेतात आपल्याला 400 रुपये किलोवाला.
अच्छा, ठीक आहे.
20 रुपये किलोवाला आहे आपल्याकडे.
हा, 120 रुपये किलो.
किलोवाला आहे 480.
जगदाळू आहे का?
हो. नंतरला 800, 1000.
हा.
खारीकमध्ये 200 आहे.
हा.
ओके, उद्यापासून आपल्याकडे 170 रुपयेवाली खारीक हीच होणार आहे.
अच्छा, 170 वाली खारीक सुद्धा आहे.
70. ह्या खारीकचा रेट 170 रुपये असणार आहे.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक वेळेला रेट कमी जास्त होत राहतात.
हा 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 मार्केटनुसार.
फिक्स रेट, हा फिक्स रेट नसतो.
पण मार्केटपेक्षा कमीच आहे.
मार्केटपेक्षा रेट कमी. ज्या वेळेला रेट उतरला तर मार्केटपेक्षा रेट आपण 10-20 रुपयाने कमी उतरून जातो मार्केटमध्ये.
बरोबर.
खारीक तुकडा सुद्धा आपल्याकडे 200 रुपये किलो आहे.
हा.
खारीक सळी सुद्धा आहे.
अच्छा.
ओके, आता बघायला गेलं तर सीड आपल्याकडे हे तीन प्रकारचे आहेत. चिया सीड अवेलेबल आहे. सीड, हो, सेवन सीड सुद्धा आहे आणि सीड सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सेवन सीड्स वगैरे ते पण आहे. मनुका सुद्धा आहे.
हो, हे मनुका आहेत, इंडियन मनुका. ओके, हे सीडलेस वाला आहे.
हा.
सीडलेस वाला आहे, सीडवाला आहे.
ब्लॅक आणि
कॅनबेरी, पायनॅपल आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा.
ओके, हा पिस्ता, साधा पिस्ता आपल्याकडे 2400 रुपये रेट आहे साध्या पिस्त्याचा.
अच्छा. अच्छा.
आपल्याकडे एक दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्याकडे ड्रायफ्रूट चॉकलेट आहेत.
हा, लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी आहे. हा आहे केसर.
अच्छा.
हो, त्याच्यामध्ये पिस्ता सुद्धा आहे. हा सुद्धा मिक्स ड्रायफ्रूट चॉकलेट आहे, 480 रुपये किलो आपल्याकडे.
अच्छा. छान आहे.
आणि हा मिक्स ड्रायफ्रूट आहे, हा 800 रुपये किलो आहे. पण ह्याच्यामध्ये सर्व सीड वगैरे, ड्रायफ्रूट वगैरे सर्व मिक्स आहे.
मिक्स आहे. हम्म.
हे 800 रुपये किलो आहे. नंतरला मिक्स ड्रायफ्रूटमध्ये हा 900 रुपयाचा आहे.
अच्छा.
हा 900 रुपये किलो आहे. ममरा बदाम आपल्याकडे 3200 आणि 2800 रुपये आहे.
अच्छा.
ओके, हा लहान मुलांसाठी.
IQ level साठी ना लहान मुलांसाठी.
नंतरला SP बदाम म्हणजे सगळ्यात बदाम मोठा, हा आपल्याकडे 1100 रुपये आहे.
हा.
नंतरला आहे 960, 900.
हा.
ओके, असे बदाम आहेत.
हा, काजूचे पण भरपूर व्हरायटी आणि मखाना सुद्धा आहे ना तुमच्याकडे?
तर हो, मकाना लूजमध्ये आपल्याकडे आहे.
हा.
मकाना लूजमध्ये 1200 रुपये किलो हा आहे, 1000 रुपये किलो वाला.
हा.
आणि 1200 मध्ये ह्याच्यामध्ये बिग साईज येते.
अच्छा. हे बघा, मखाण्याचे पॅकेट सुद्धा लावले का?
खडा मसाला अवेलेबल आहे होलसेल दरामध्ये.
अच्छा. मग तुमच्याकडे दादा मिरच्या वगैरे पण असतात का सीझनला?
सीझनला आता मिरच्या चालू होतील आपल्याकडे.
अच्छा, सीझनला मिरच्या पण असतात या दादांकडे.
मिरच्या आपल्याकडे असतात. खडा मसाला 12 महिने आपण निघतो आणि सीझन वाईज मिरच्या सुद्धा आपण ठेवतो.
हा. वा, सुंदर.
आता पुढच्या महिन्यात सीझन चालू होईल त्यावेळेला मिरच्या अवेलेबल आपल्याकडे असणार आहे.
अच्छा.
आणि अख्ख्या खडा मसाल्यामध्ये आपल्याकडे जिरा आहे 360 रुपये किलो.
हा. अच्छा.
ओके, धना 200 रुपये किलो आहे.
हा.
तीळ 200 रुपये किलो आहे. 1600 रुपये किलो शहाजिरा आहे.
हा.
मेथी आहे 200 रुपये. अजवाईन आहे 360 80 रुपये. नंतर सोप आपल्याकडे 360 आहे, 480 आहे. ओके, मसाल्यामध्ये आपल्याकडे रेट एकदम दालचिनी ही आहे 600 रुपये किलो.
अच्छा.
मार्केटमध्ये 800 रुपये किलो चालते.
म्हणजे कमी आहे तुमच्याकडे, मार्केटपेक्षा कमी आहे.
मार्केटपेक्षा कमी आहे. ते चक्री फुले आपल्याकडे 1200 रुपये किलो, मार्केटमध्ये 1600 आणि 1400चा रेट आहे. लवंग आहे आपल्याकडे 1200 रुपये पासून आहे, 1000 रुपयेवाली पण आहे लवंगमध्ये.
हे उपवास आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांना लागतात. रात्री जेवल्यानंतर खायला लोक जास्त प्रमाणात घेतात.
बरोबर, मुखवास पण आहे. बरोबर. छान. तर दादा, आपण कुठून आलात?
मी ठाण्यावरून आलो दादा.
अच्छा, काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव स्वप्नील आहे.
अच्छा, काय सांगशील आपल्या माऊली ड्रायफ्रुट्स बद्दल?
माऊली ड्रायफ्रूट बद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
हा.
क्वालिटी वगैरे उत्तम आहे, रिझनेबल प्राइस आहे त्यांची.
हा. अच्छा.
आणि मूळ म्हणजे मराठी माणसाचं दुकान आहे, तर मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, आपली माणसं पुढे आणली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि तू आमच्या व्ह्युअर्सला काय सांगशील इकडे येण्यासाठी?
व्ह्युअर्सला नक्की सांगेल की तुम्ही एकदा तरी व्हिजिट करून जावा. यांची क्वालिटी आणि प्राइस रिझनेबल आहे, क्वालिटी चांगली आहे यांची. तर एकदा व्हिजिट करून जा, तुम्ही परत याल.
बरोबर.
कारण का मी आलेलो, मी सारखा तर यांच्याकडेच येतो घ्यायला. हा.
अच्छा, म्हणजे मस्जिद बंदर मध्ये एक मात्र हे मराठी माणसाचं दुकान आहे.
हा, एक मंतर दुकान आहे मराठी माणसाचं ते.
हा, बरोबर. तर नक्कीच या, सपोर्ट करा. दादांनी पण सांगितलं. खूप खूप धन्यवाद दादा.
चांगलं आहे दुकान.
आपल्याकडे घरगुती मेथीचे लाडू आणि डिंकाचे लाडू.
अच्छा, मेथीचे लाडू बरेच प्रसिद्ध आहे दादा तुमच्याकडे, बरेच मराठी माणसं येत आहेत.
हो, आपल्याकडे मेथीचे लाडू हे शुगर घरगुती आहेत आणि शुगरच्या पेशंट लोकांसाठी खूप हे खा घेतात.
हे घरगुती आहे. अच्छा, म्हणजे डायबिटीज वगैरेसाठी चांगलं आहे.
डायबिटीस शुगरवाल्यांसाठी खूप चांगलं.
कसे आहेत ते?
320 रुपये किलो आहे, 80 रुपये पाव आहे आणि हा 120 रुपये पाव आहे.
अच्छा. हा. अच्छा.
पहिला हा पण होता 400 रुपये किलो.
हा.
खोबऱ्याचा रेट वाढल्यामुळे थोडा रेट वाढवला आहे त्यामुळे.
वाढलाय, बरोबर.
आणि सुकं खोबरं पण आहे आपल्याकडे.
तुमच्याकडे सुकं खोबरं पण आहे ना? हा, बरोबर. आणि ते असे मिक्स पण भेटतात ना ड्रायफ्रूट?
हो, मिक्स ड्रायफ्रूटमध्ये आपल्याकडं मगाशी बोललो त्याप्रमाणे हा 900 रुपये किलोवाला आहे आणि हा 800 रुपये किलोवाला आहे.
हो. हा. हा. बरोबर.
तसं केसरची डबी मार्केटमध्ये 250 300 रुपये पण विकतात, आपण 180 रुपयाला विकतो.
केसर पण आहे. हा. अच्छा. हा.
ओके. आणि ही डबी आहे केपीची, ही सुद्धा आपल्याकडं 280 रुपयाला भेटते आपल्याकडे, ही कमी प्राइसमध्ये.
अच्छा, म्हणजे कमी प्राइस आहे मार्केटपेक्षा. आणि इथे काजू फ्लेवर वाले सुद्धा आहे ना?
काजू फ्लेवरमध्ये पण आपल्याकडे आहे, मॅगी फ्लेवर आहे, नंतरला रेड चिल्ली आहे, नंतर हो लोणचे वगैरे पण आपल्याकडे आहे.
हा. बरोबर. लोणचं वगैरे पण आहे. बरोबर. बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणजे दुकानामध्ये. तर इकडे येण्यासाठी दादा कुठे आलं पाहिजे एक्झॅक्ट?
एक्झॅक्ट आपलं मस्जिद बंदर स्टेशनपासून 1-2 मिनिटाच्या अंतरावर आपलं भात बाजारमध्ये आल्यानंतर चौथं ते पाचवं दुकान आपलं इथं आहे मार्केटमध्ये, माऊली ड्रायफ्रूट
हा. अच्छा. हा. अच्छा. माऊली ड्रायफ्रुट्स. वा, म्हणजे सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेवटी आमच्या व्ह्युअर्सला काय सांगायला जाता दादा?
पाहायला भेटेल. एकदा आपल्या दुकानात एकदा विजिट मारून बघा, क्वालिटी बघा, रेट बघा.
हा. बरोबर.
मार्केटमध्ये तर सगळेच आपले लोक येतात, खरेदी करतात, पण रेटमध्ये पण आपल्याकडे फरक भेटेल आणि क्वालिटीमध्ये.
बरोबर. रेट पण कमी. आणि मस्जिद बंदर ओळखलं जातं होलसेलसाठी.
हो, होलसेलचं
आणि पूर्वी सर्वात मोठं मार्केट होतं, आता हे APMC ला शिफ्ट झालं, पण मस्जिद बंदरमध्ये जे पूर्वीचे जे उद्योजक आहेत ते अजून इकडेच आहेत आणि त्याच स्वस्त रेटमध्ये विकतायत.
मार्केट होतं पहिला, इथंच आहे. हो,
वा, खूप छान वाटलं दादा. आणि शेवटी तुमचा एक नंबर सांगा दादा आमच्या व्ह्युअर्सचा.
7977684558.
तुर्तास मित्रांनो आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.